सुमारे 6 महिन्यापासून सुरू असलेले NPH धान्य घोटाळा प्रकरण उपोषणाचा आज दुसरा दिवस, परंतु तहसील कार्यालय पुसद यांच्यामार्फत कोणताही सकारात्मक असा अहवाल सादर करण्यात आलेला नाही. जे तक्रारदार आहे शब्बीर खान गुन्हे खान यांच्यामार्फत उपोषणाचे तक्रार करून सुद्धा आणि खुद्द उपोषणाला बसून सुद्धा आणि आजचा दुसरा दिवस घडून सुद्धा जे दिलेला शब्द आहे 15 दिवसाच्या आत जो अहवाल दिला जाईल, हा जो दिलेला शब्द होता तो आणखी पाळला गेलेला नाही. त्यामुळे उपोषणकर्ते आहे शब्बीर खान गुन्हे खान यांनी अक्षरशः पाण्यात बसून आंदोलन करण्याचा पावित्रा हातात घेतलेला आहे. याच माध्यमातून ते संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करत आहे. आता थोडक्यात आपण जे शब्बीर खान गुन्हे खान आहे यांच्याकडून एवढ्या पावसातही ते या ठिकाणी बसून आहे आणि त्यांची मागणी नेमकं शासन दरबारी काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. एवढं पाणी सुरू आहे आणि अक्षरशः तुम्ही पूर्णपणे भिजलेले आहे, तरी सुद्धा जे तहसील कार्यालय पुसद यांच्या मार्फत जे तहसीलदार आहे, संबंधित जे चौकशी समिती आहे त्यामधील जे विवेक इंगोले, फटाले मॅडम किंवा थेर मॅडम यांच्या मार्फत तुम्हाला एकही भेट देण्यात आली नाही. याबाबत तुम्ही काय सांगसाल?
नमस्कार. मला वाटते तहसील कार्यालयातले जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, ते सर्वांनी कंट्रोल डीलरशी संगमत केली आणि हे साखळी लई मोठी आहे म्हणून ते एकमेकाला वाचवायचे प्रयत्न करीत आहे. त्या अनुषंगाने ते कोणी अधिकारी आज माझ्याजवळ आला नाही, मला असं वाटतं.
बरं, तुम्ही इथे टेंट सुद्धा टाकून बसू शकत होता किंवा ते शक्य झालं असतं, परंतु तुम्ही पाण्यातच बसून आणि पूर्णपणे भिजून उपोषण करताय, या मागचं कारण काय नेमकं?
कारण काय नाही, फक्त या झोपलेल्या अधिकारींना, तहसीलदार साहेबांना जाग आली पाहिजे म्हणून मी हा एक वेगळा करू आपण असं ठरविलं, म्हणून मी टेंट वगैरे टाकला नाही.
आजचा तुमचा दुसरा दिवस, जे संबंधित विभाग आहे त्यांच्या मार्फत तुम्हाला अद्यापपर्यंत कोणतीही भेट किंवा पत्रव्यवहार झालाय का?
नाही, आज कोणताही भेट किंवा पत्रव्यवहार झाला नाही. काल फक्त एक नायब तहसीलदार इंगोले साहेब आले होते, त्यानंतर कोणी आला नाही किंवा कोणताही पत्र आला नाही.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की पुसद शहरात सध्या संततधार पाणी सुरू आहे, परंतु जे तक्रारदार NPH धान्य घोटाळा जे झालेला आहे त्यामधील जे तक्रारदार आहे शब्बीर खान गुन्हे खान, फक्त मागणी एकच की यामधील जे दोषी अधिकारी कर्मचारी, तत्कालीन पुरवठा अधिकारी व्यंकटेश रावलोड, तत्कालीन सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक आकिबुल हक, त्याचप्रमाणे शत्रुघ्न चव्हाण गोडाऊन मॅनेजर पुसद आणि जे 18 कंट्रोल डीलर आहे ज्यांनी जास्तीचे चलान भरले आणि त्याचमध्ये ते अडकले, यांच्यावर कायदेशीर फौजदारी कारवाई करून जे कंट्रोल डीलर आहे त्यांचे लायसन्स रद्द करणे आणि जे अधिकारी कर्मचारी आहे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांचं पद बडतर्फ करणे या मागणीसाठी अक्षरशः ते पाण्यात बसलेले आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी NPH धान्य घोटाळ्यासंबंधीचे अपडेट घेऊन आलेलो आहे आणि येत सुद्धा राहणार. परंतु एक दुर्दैवाची बाब म्हणजे ही की एवढे पाणी असून सुद्धा एक व्यक्ती एक तक्रार करता, एक उपोषण करता पाण्यामध्ये पूर्णपणे भिजलेला आहे. वाजीव मागणीकरिता प्रूफ देऊन सुद्धा कारवाई होत नाहीये, म्हणून जे तक्रारदार ते बसलेला आहे आणि त्याकडे तहसीलदार किंवा तहसील प्रशासनामधला कोणत्याही अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे लक्षही गेले नाही. जर उपोषणकर्त्याचीच अशी अवस्था आहे तर सामान्य व्यक्तीची अवस्था कशा प्रकारे असेल या तहसीलमध्ये हेही तुम्ही समजून घेऊ शकता. मी माननीय पुन्हा जिल्हाधिकारी साहेब पंकज आशिया यांना विनंती करतो की त्यांनी या विषयामध्ये गांभीर्याने लक्ष घालून संबंधित अधिकारी, कर्मचारी, कंट्रोल डीलर यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी. जर या व्यक्तीचा जीव गेला तर जबाबदार हे तहसील प्रशासन राहील का, ते याची जबाबदारी घेणार का, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. आज पाण्यात जो व्यक्ती संपूर्ण पुरावे असून सुद्धा पाण्यात बसत आहे तरी सुद्धा प्रशासनाचे लक्ष नाही, ही मोठी दुर्दैवाची बाब. समोरचा भाग नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहू. बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.